या ठिकाणी सर्व ड्रेस मटेरियल अतिशय सुंदररित्या या ठिकाणी यांनी छोटंसं स्टॉल लावलेले. जीन्स टॉप वगैरे असतील 399मध्ये अतिशय सुंदररित्या थोडक्यात विक्री करत आहेत. आपण पाहतोया Vikas Nale YouTube channel, शेवटपर्यंत पहा Vikas Nale YouTube channel.
ओम चल फिरून येऊ आपण बघू.
नमस्ते,
इथं बसा. नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे नंदिनी बेबले. माझं शॉपचं नाव पण आहे नंदिनी कलेक्शन.
आपल्याच नावाने हा शॉप चालू आहे.
हां, माझ्याच नावाने हा ओपन केलेला आहे शॉप.
आपलं गाव?
गाव सातारा प्रॉपर, प्रतापगंज पेठ.
सातारा. सातारामध्ये कुठं? प्रतापगंज पेठेमध्ये.
हां,
तर आपण काय या ठिकाणी आत्ता कुठल्या प्रकारचा हा स्टॉल लावलेला आहे?
हे मी सर्व प्रकारचे लेगीज, टॉप, इकतचे ब्लाऊज आहेत, स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत, गाऊन आहेत, सगळ्या प्रकारचं आहे. तुम्हाला जीन्सचे टॉप आहेत, सगळे कमी रेंजमध्ये आहेत, क्वालिटी चांगली आहे.
हं, हं,
स्टोल आहेत.
हं,
फेमस माझे ब्लाऊजसाठी फेमस आहे नंदिनी कलेक्शन.
हं.
कॉटनचे ब्लाऊज आहेत, इकतमध्ये आहेत, वर्कवाले आहेत असे.
हे सर्व तुम्हीच शिवता वगैरे असं?
नाही, मी बाहेर आणते, स्टिच केलेले असतात.
हं. म्हणजे बाहेरून आणायचे आणि आपण सेल करायचे.
हां, शॉपवर सेल करायचं.
तर या असणाऱ्या व्यवसायामध्ये कसं काय आपण उतरलात?
मला आवड होती या व्यवसायाची, त्यामुळे मी यात उतरले.
हं.
आता म्हणजे
तर याच्या अगोदर तुमचा कोणता व्यवसाय होता?
याच्या आधी मी फोटो डिझायनिंग करत होते कॉम्प्युटरवर, आणि ते करत करत आता शॉप टाकलं मी.
हं.
कपड्याचं मला म्हणजे बिझनेसची आवड होती, त्यामुळे मी हे बिझनेस चालू केला.
तर या व्यवसायामध्ये किती दिवसापासून आपण आहात?
मला आता 3 वर्ष झालं चालू आहे हा व्यवसाय.
हं.
छान रिस्पॉन्स आहे.
हा जो तुम्ही बाहेरून आणता असं सांगितलं आत्ता, तर हा कुठून माल तुम्ही खरेदी करता?
प्रत्येक ठिकाणाचा असतो. पुणे, मुंबई, अहमदाबाद, गुजरात, दिल्ली हे सर्व ठिकाणचा असतो.
तर कुठल्या कुठल्या प्रकारचा माल, कपडा या ठिकाणी अवेलेबल आहे आता?
कॉटन आहे, सिल्क आहे, ऑर्गेन्झा आहे, स्ट्रेचेबलमध्ये आहे, सर्व प्रकारचे आहेत.
हं, हं. तर एखादा कपडा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल का? आपण कुठलं मटेरियल आणि कशा पद्धतीने?
दाखवते तुम्हाला. ब्लाऊज दाखवते. हे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहेत.
हं,
एकदम छान आहे डिझाईन हाताला वगैरे. प्रत्येक ब्लाऊजची खासियत वेगवेगळी आहे आणि हा घालायला पण एकदम सोपा पडतो. रेंज पण कमी असते, 200 पासून स्टार्टिंग आहे. आणि इकतचे ब्लाऊज पण आहेत आपल्याकडं. हे असं ऑर्गेन्झा पण आहे, हे ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये आहे बघा.
आत्ता ज्या महिला सर्व मॉडर्न आणि फॅशनच्या परिधान करतात कपडा, तर आपल्याकडे आणखीन काय कुठल्या प्रकारचे कपडा फॅशनेबल आहे का किंवा ब्लाऊज वगैरे?
हा, माझ्याकडे फॅशनेबल आहे, सर्व प्रकारचे आहेत. हे असे आहेत बघा, हे आता नवीन चालतात ऑर्गेन्झा.
आता ह्याला मागणी आहे.
मागणी. खास कॉटनच्या साड्या मिळतात प्रिंटेड डिजिटलमध्ये, त्या खूप छान असतात. तुम्ही एकदा भेट द्या नंदिनी कलेक्शनला.
कोणकोणत्या साड्या आणि किती रेंजपासून किती रेंजपर्यंतच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत?
500 पासून ते 1200 1400 अशी रेंज आहे, तीन रेंजमध्ये आहेत.
हां. तर एखाद्या व्यक्तीला हा Vikas Nale यूट्यूब चॅनलद्वारे जर खरेदी करायची म्हटलं तर आपला पत्ता काय आहे?
अनुसया चेंबर, प्रतापगंज पेठ, समर्थ टॉकीज.
त्या व्यक्तीला जर तिथं आल्यानंतर नाही सापडले किंवा घरून तिला संपर्क साधण्यासाठी आपला नंबर?
तुम्ही कॉल करू शकता. 8421771796 आपण कॉल करू शकता.
तर शॉपचं टायमिंग काय असेल?
सकाळी 10:30 ते रात्री 9.
9. अतिशय सुंदर आणि थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेतली. कशा पद्धतीनं काय आहे ते सर्व आपल्याला दाखवलं या ठिकाणी. या जीन्स वगैरे आपल्याच?
हो, जीन्स पण असतात.
ह्यांची काय रेंज आहे, कितीपासून कितीपर्यंत आहे?
जीन्स आहे 500, जीन्स 500 पासून स्टार्टिंग आहे, 500, 600, 700 पर्यंत आहे, 800 पर्यंत.
हा कुठल्या पद्धतीचा कपडा जीन्सचा आहे?
जीन्सचा मटेरियल येतं, ते स्ट्रेचेबलमध्ये येतं.
हां, कारण आता पूर्णपणे साध्यात पण आहेत, स्ट्रेचेबल आहे किंवा त्याची
सिगार पॅन्ट पण आहेत आपल्याकडं, सिगार स्ट्रेचेबल येतात कॉटन सिगारमध्ये, लेगीज आहेत, भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हां.
Vikas Nale या यूट्यूब चॅनलवर माझी मुलाखत दिली, आपल्याला कसं वाटलं हे सबस्क्राईब करून सांगा, आपण लाईक करा, कमेंट करा.